Hello everyone, good afternoon. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता ना दुपार झालेली आहे, दीड वाजून गेलेला आहे जवळजवळ. तर आत्ताच ना दुकानात जाऊन आली, कारण की ना टी व्हीच्या रिमोटचे सेल संपले होते. जस्ट आली, बसली आहे आणि सकाळपासून घरामध्ये काम वगैरे चालू होतं, त्यामुळे व्हिडिओ थोडासा लेट चालू केला. आणि कालचा व्हिडिओसुद्धा आहे ना एक छान छान असा मस्त शूट केला, असा वेगळा रोजच्या आपल्या रुटीनमधून थोडासा वेगळा आपलं सेल्फ केअर वगैरे थोडंफार शूट केलं मी. पण मला एडिटिंगला खरंच काल वेळ भेटला नाही आणि आज सकाळपासून सुद्धा ना घरामध्ये खूप सारा आवाज होता. आत्ता कुठे ते सगळं काही आवरलं मी, सर्व काही फरशी वगैरे पुसली. आज सकाळी ना दहा वाजताच ते लोकं काम करायला आले होते. काय काम केलं हे मी तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळात. तर दहा वाजताच ते लोकं आले होते, त्यामुळे मग त्याच्यानंतर मग म्हणजे मग मी किचनची वगैरे कामं आवरली, कपडे वगैरे धुतले आणि मग पोछा वगैरे ना साडेबारा वाजेपर्यंत ते काम आवरलं. मग त्याच्यानंतर मग साडेबारानंतर सर्व घराची फरशी वगैरे पुसली, मग नंतर जेवण केलं. तर वांग बटाट्याची भाजी, पोळी असं स्वयंपाक केला होता, जेवण वगैरे केलं. आता शौरू आला तर म्हटलं चला दुकानात जाऊन येऊ. बाहेर ऊन भरपूर आहे, पण मग सेल पण गरजेचे होते, मग सेल वगैरे घेऊन आली आणि आता जस्ट येऊन बसलेली आहे. आज आहे मंगळवार, संध्याकाळी असणार आहे भाजीपाला आपला. जसं तुम्हाला माहिती आहे दर मंगळवारी माझा भाजीपाला हा आमचा असतोच, त्यामुळे मग मग संध्याकाळी मग हे असेल काय भाजीपाला असणार आहे. आणि जसं तुम्हाला बोलले होते की आपलं दोन दिवसामध्ये टाईल्सचं काम पण चालू होणार आहे, तर आज संध्याकाळी ना टाईल्सवाले म्हणजे टाईल्स पण येतील घरी आणि उद्यापासून ते पण काम चालू होईल. तर आता अजून घाण आणि अजून पसारा होणार आहे, म्हणजे उद्यापासून तर खूप बारीक बारीक धूळ जमा होणार आहे, रेती हे ते सिमेंट असं आहे. त्यामुळे मग मी जे ठरवलं होतं ना, मला ड्रेसिंग टेबल वगैरे आवरायचं होतं, तर मग मी ते स्किप केलं. हे मला म्हणे तू काहीच करू नको, कारण की परत धूळ होणार आहे. जसं तुला लागतंय ना तसं तसं तू ते तेवढं क्लीन कर, बाकी तू कुठेच हात लावू नको, कारण की किती पण आपण आवरलं ना तरी ते तसंच होणार आहे. आणि उचलून कुठे मी दुसरीकडे ठेवू नाही शकत तर असं, कारण की मग ते थोडंफार धूळ बसणारच आहे. म्हटलं जाऊ दे, आवरता येईल. ते झालं दोन तीन दिवसाचं ते काम आहे.
पाईप दिसतोय ना तो इथे आपलं सिंक येणार आहे, वॉश बेसिंग आपण ज्याला बोलतो ते ते आणि तिथे तो एक उभा पाईप हे केलेला आहे. तर ते काम म्हणजे हे काम करण्यासाठी ना त्यांना म्हणजे भरपूर ते मशीन आणलेलं होतं खालचं, कारण की जो आहे ना ते फोडायचं होतं, तिथे बरंचसं काम होतं. इथे हे केलं आहे कारण की आपलं समोर जे आहे समोर जे आहे ना ते आपलं मशीनसाठी जागा आपण काढलेली आहे, तर तिथे तो पाईप हे केला. इथे आपलं वॉश बेसिंग असणार आहे आणि तिथे कॉर्नरमध्ये तुम्ही जे दिस बघताय ना दोन पाईप वर आलेले दिसत आहे, तर तिथे आपलं कमोड असणार आहे, तर त्यामुळे त्यांनी ते तिथे केलं आहे. आणि जसं तुम्हाला बोलली भरपूर म्हणजे जिथे जिथे प्लॅस्टर केलं आहे ना तिथे सगळं फोडलं होतं, मध्ये ते सर्व काही पाईप वगैरे हे केले, फिक्स केले, वरतून पुन्हा त्यांनी पॅक केलं. तर इथे सुद्धा सेम केले, त्यामुळे ते त्या सर्व कामाला दोन तास दोन अडीच तास लागले. आणि एक मिनिट. आणि इथे सुद्धा बघा वरती तुम्हाला दिसत असेल, हे सगळं ना पुरा परत एकदा प्लॅस्टर केलेलं आहे त्यांनी. हे सर्व जे आहे ना तर त्याच्यावर आहे ना संध्याकाळी पाणी मारायचं, खालच्या याच्यावर सुद्धा पाणी मारायचं. ते एवढ्या सगळ्या कामाला जसं बोली दोन अडीच तास लागले. त्यांना जरी काम थोडंसं दिसलंय ना दिसतंय ना तरी पण त्याला दोन ते अडीच तास लागले. आणि खूप म्हणजे खूप धूळ झाली होती सगळ्या घ घरामध्ये, सिमेंट आणि माती झाली होती. कारण की आज सिमेंट त्याच्यानंतर त्यांनी जे प्लॅस्टर केलं ना त्याला सिमेंट आणि वाळूचं वाळू लागत होती, तर ती ये जा ये जा झाली, मग ते भर भरपूर धूळ झालेली होती. मग ते सगळं काही आवरलं, त्यामुळे मग आपला व्हिडिओ पण थोडासा मी लेट चालू केला. आणि आता आणि आता संध्याकाळी जसं तुम्हाला बोलली ते सर्व काही राहील, भाजीपाला राहील, बरीचशी कामं आहेत घरामध्ये ना, कुठून काय सुरुवात करू ना खरंच कधी कधी कामं भरपूर आहेत, पण मग मला आहे ना सारखा पसारा आवरून आणि सारखी साफसफाई करून खरंच आता कंटाळा आला आहे. त्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे. काल पण मग मी काही आवरलं नाही, काल पण मग मी काही जास्त आवरलं नाही, रोजचेच कामं करता करता बराच उशीर होऊन गेला. तर ठीक आहे, आता चला थोडा वेळ जरा बसते. आणि बघा मी ना केसांना एकदम दोन दिवस झाले चपचपून तेल लावलेलं आहे. काल रात्री पण थोडंसं लावलं, परवा पण थोडं लावलं, त्यामुळे तुम्हाला असं दिसतंय केस एकदम हे आणि सगळं चेहऱ्यावर पण उतरलं आहे. धूळ वगैरे जर घरामध्ये असेल ना तर बघा आपण कुठे असं जर गेलो ना गाडीवर वगैरे केस बघा खराब होतात, तसेच धुळीने माझे केस खराब झाले होते. म्हणून मग मी म्हटलं आता तेल लावून ठेवते. आणि सध्या ना माझ्या केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ पण झालं आहे आणि ना हेअरफॉल झा होतोय त्याच्यामुळे, डॅन्ड्रफमुळे. तर माझे चालू आहे प्रयत्न काय ना काय त्याच्यावर ट्रीटमेंट घरच्या घरी जे करता येईल ते. त्यामुळे मग मी असं मस्त तेल वगैरे लावून ठेवलेलं आहे. तर आता थोडा वेळ बसते, थोडासा आराम करते, बघते आता जोपर्यंत आवाज नाही येतो तोपर्यंत तो व्हिडिओ एडिट करता येतो तर करेल आणि मग तुमच्यापर्यंत नक्कीच येईल, नाही तर मग थोडासा लेट येईल. तर ठीक आहे, चला आता थोड्या वेळाने भेटते तुम तुमच्या. काय चाललंय?
बस ना. हे बरोबर झालं का बघ.
मी थोड्या वेळाने बनवणारच होती.
बरोबर झालं का बघ ना.
बरोबर झालंय का बघ, बघू दाखव. हम्म, बरोबर आहे. आणि
आजीला पण काढ. ते माझ
ग्लास ग्लास घेतले का? हा स्वच्छच आहे बा. शौरूने धुवून घेतले का?
धुवून घेतलं.
चांगलेच होते तरी. शौरूने सगळ्यांसाठी मस्त असा रसना बनवला आहे, म्हणजे डायरेक्ट आज काय पहिल्यांदा रेडीमेड रसना का?
ते कमी उरलं जरा.
अजून एक हे कर ना, किती पॅकेट टाकले त्याच्यात?
एकच टाकलं.
अजून एक टाकायला पाहिजे होतं, खाली सांडतंय.
तर चला मस्तपैकी लेकाने रसना बनवून दिला आहे थंडगार, तो घेते. थोडासा अंधार दिसतोय कारण की ना पडदे वगैरे लावलेले होते, कारण की खूप गरम होत होतं. रसना वगैरे घेतला आणि लगेचच ना पप्पा आले थोड्या वेळाने तीन साडेतीनला आणि पप्पा येताना मस्त अशी ना लस्सी घेऊन आले होते सगळ्यांसाठी. तर आता लस्सीचा सुद्धा मस्त असा आस्वाद घेणार आहे, मस्त थंडगार लस्सी. आणि ना दुपारी भर दुपारी असं लिंबू सरबत वगैरे, दही, ताक ह्या गोष्टी पाहिजे, त्याने ना आपल्या शरीरातली एनर्जी जरा टिकून राहते. आणि बघा आता लस्सी वगैरे घेऊन झाली, सगळ्यांनीच लस्सी वगैरे घेतली. आणि आता जसं तुम्हाला पुढे सांगितलं मी टाईल्स वगैरे आपल्याला आणायला जायचे, त्याच्यासाठी ना आमचे पप्पा इथे मेजर मेजरमेंट करत होते. तर मा पप्पा आहेत ना पहिले गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर होते, त्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि हे सर्व काही ना मेजरमेंट वगैरे झालं होतं, आम्ही टाईल्स वगैरे पण चॉईस करून आलो होतो, पण त्यांनी त्यांच्या हाताने पुन्हा एकदा मेजरिंग केलं आणि मग आता ते जाणार होते टाईल्स आणायला. कसं आहे ना, सर्व जरी जर नॉलेज असेल म्हणजे आहेच ना त्यांना, त्यामुळे ते स्वतः पहिले बघतात, चेक करतात आणि मग जातात. तर आता ते लोकं गेले, म्हणजे किती वाजता गेले ते चार सव्वा चारला गेले, ते येणार होते पाच साडेपाचपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर मीही घरातलं थोडंफार काम वगैरे आवरलं, जसं भांडे वगैरे आवरले आणि बघा मस्त असं तयारी केलेली आहे. तर बघा केस किती ऑइली असे काळे भोर दिसतात केस तेल लावल्यानंतर. आता मी निघाली ते म्हणजे भाजीपाला आणायला. तर आता मोबाईल तर काही मी भाजीपाला आणायला घेऊन जात नाही, त्यामुळे मधलं सर्व काही स्किप केलेलं आहे. आता मी आलेली आहे घरी. घरी आणल्या आल्यानंतर पहिलं काम ते म्हणजे चहा करायचा, कारण की आता काय जाताना आम्ही चहा वगैरे घेऊन जात नाही, ऊन भरपूर असतं. तर येताना ना आता भाजीपाला आणला आहे, त्याच्यासोबत बघा टरबूज आणलेला आहे म्हणजेच कलिंगड. तर मागच्या वेळेस ना आम्ही दोन तीन कलिंगड आणले, एकही कलिंगड चांगलं निघालं नाही, तर ह्या वेळेस तर चांगलं निघालं आहे. आता इथे माझा चहा पण होतोय आणि आई ना इथे खाली भाज्या सॉर्टिंग करताय. तर आता <clears throat> दर आठवड्याला म्हणजे आपल्याला आठवडाभर काय काय भाजीपाला लागतो तोच असतो. भेंड्या म्हणजे भेंडी, फ्लावर, आता भोपळा आणलेला आहे, शेवग्याच्या शेंगा, आळूची पानं पण तुम्हाला दिसत आहेत. त्याच्यानंतर मिरच्या, कोथिंबीर, टोमॅटो ह्या सगळ्या भाज्या बघा आपल्याला ना दर आठवड्याला लागतात, एवढासुद्धा कधी कधी कमी पडतो. तर आता चहा घेतला वगैरे आणि म्हटलं चला पहिले ना मिरच्या वगैरे धुवून ठेवते, कारण की कसं आहे ना मिरच्या तर सारख्याच लागतात, घाईच्या वेळेस मग त्या धुवायच्या, पुन्हा मग त्या ओल्या वगैरे, मग माझं हे काम आहेच ठरलेलं. जास्त काही सगळ्या भाज्या मी धुत नाही बसत, पण मिरच्या वगैरे ना मी लगेचच्या लगेच धुते, म्हणजे ना ते आपल्याला जरा इझी पडतं. मिरच्या वगैरे धुते, त्याच्यानंतर ज्या आपण काही पालेभाज्या वगैरे असतील ना त्या लगेचच निवडून ठेवते, म्हणजे ना आपल्याला थोडं म्हणजे पालेभाज्या कशा खराब होऊन जातात आणि मग त्या आता उन्हाळा एवढा आहे ना की त्या लवकर पिवळ्या पडतात. तर आता मिरच्या आहे ना आणि वरती ठेवला, थोडंसं पाणी म्हटलं गळू देऊया, तोपर्यंत कोथिंबीर आता निवडून घेते, म्हणजे कोथिंबीरचे देठं वगैरे काढून व्यवस्थित स्टोअर करून ठेवते. म्हणजे मग तुम्हाला जसं बोलली कोथिंबीर वगैरे तर लगेचच पिवळी पडते.
तर आता ना आज वेगळी काय अशी पालेभाजी आणलेली नव्हती, म्हणजे जसं की कांद्याची पात, मेथी वगैरे. मेथी तर अशी म्हणजे जसं तुम्हाला बोलली उन्हाळ्यामुळे ना थोडीशी सुकलेली होती आणि कांद्याची पात पण काय आणली नाही आम्ही. आणि तांदूळका वगैरे तर खूप अशी एकाच ठिकाणी होती, पण जास्त काही नव्हत्या. आता कशा सीझनेबल भाज्या असतात त्या सी आता त्या भाज्यांचा सीझन नाही आहे. तर आता उन्हाळा आहे तर बघा इथून पुढे भाजीपाला भरपूर महाग होणार आहे. तर चला आता कोथिंबीर वगैरे निवडून झालेली आहे आणि अशी मस्त स्टोअर करते जसं तुम्हाला माहिती आहे. तर ह्या डब्यामध्ये स्टोअर केली. सर्व भाजीपालासुद्धा ना फ्रीजमध्ये आता भरून ठेवलेला आहे. हे सगळं काम आहे ना एकदाच केलं ना की मग बरं पडतं, नाही तर मग तो सगळा काही पसारा आहे ते ह्या गोष्टी असतात. तर आता भाजीपाला वगैरे भरला. आता मिरच्यासुद्धा आहे ना व्यवस्थित सुक्या झाल्या होत्या, म्हणजे कोरड्या केल्या होत्या मी. आणि आता ह्यासुद्धा मस्त भरून ठेवते. देठं वगैरे काढून घेतली आणि धुतल्या तर तुमच्या समोरच मी धुतल्या. आता मिरच्यासुद्धा वगैरे भरून घेतल्या लगेचच आहे ना थोड्या वेळाने, म्हणजे मिरच्या वगैरे झाल्या भरून आणि मग स्वयंपाकाला लागली. तर आता जरा दिवाबत्तीला वगैरे सुट्टी होती दोन तीन दिवस, त्यामुळे देवाला काही दिवाबत्ती करायची नाही आहे, डायरेक्टली स्वयंपाकाला लागली. तर आजचा मेनू तुम्हाला सांगते. आज ना वरण भात आणि भेंडीची भाजी असा स्वयंपाक बनवायचा आहे. उन्हाळा म्हटलं ना की आम्ही थोडंसं मसाल्याचं वगैरे कमी खातो, काही जास्त खात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या घरात उन्हाळा वगैरे असला ना की सगळेजण जेवणच कमी करतात, कारण की सारखे पाणीच पित असतात. त्यामुळे हलकं फुलकं जेवण सर्वजण करणं पसंत करतात. म्हणून मग वरण भात आणि खिचडी वगैरे आणि साधी आपली दाण्याच्या कुटाची भाजी वगैरे असं जर केलं तर मग असं स्वयंपाक पण मसाल्याचं खूप कमी, नाही तर मग इतर वेळेस आठवड्यातून एकदा तरी ना मसाल्याची भाजी ही असतेच. तर आता वरण भात लावून घेते, म्हणजे कुकर लावून घेते, मग पोळ्या करायच्या, मग भेंडी धुवून घ्यायची, भेंडी कापायची. अगदी साधा सिम्पलच मेनू आहे, पण ना बरा पडतो संध्याकाळचं जरा हलकं फुलकं जेवण. शौरूलासुद्धा वरण भात जरा चांगलाच आवडतो, तो इतर भाज्या खाण्यापेक्षा म्हणजे एवढा आवडीने खात नाही. तर वरण भात व्यवस्थित खातो आवडीने, किंवा मग वरणपोळी खातो. आणि भेंडीची भाजी तर सगळ्याच मुलांची, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच आवडती असते भेंडीची भाजी. तर चला आता कुकर वगैरे लावून घेतलेला आहे, बाकीचा सगळा स्वयंपाक आता पटकन करून घेते.
तर चला आता तुम्ही बघितलं वरण भाताचा कुकर लावून दिलेला आहे. आणि जसं तुम्हाला बोलली वरण भात भेंडीची भाजी बनवायची आहे. तर वरण भात आता लावलं आहे आणि भेंड्या पण काढल्या. तर भेंड्या पहिले स्वच्छ धुवून घेते. हे बघा, तर हिरव्या हिरव्या मिरचीची भेंडी बनवायची आहे. तर आता भेंड्या धुते, भेंडीची भाजी बनवते, मग पोळ्यांचं पीठ मळते. म्हणजे असा रेग्युलरच आपला रोजचा स्वयंपाक आहे. तर आणि टाईल्सवाला जसं तुम्हाला सांगितलं का मी नाही सांगितलं, टाईल्सवाला आता उद्या सकाळी येणार आहे. तर उद्या सकाळपासून बघूया किती काम होतं आहे किती नाही आहे, तर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर चला आता पटापट स्वयंपाक करून घेते, खूप गरम होतं आहे कारण की. आणि आता आजचा व्हिडिओसुद्धा इथेच थांबवते आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.